नमस्ते. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं Lokaseva karad Maharashtra राज्य यांच्या विद्यमानं या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक सन्माननीय सवाखंडे सर आणि विद्याधर गायकवाड सर यांचे शुभ हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येत आहे. आमचे वाघगावचे सरपंच आदरणीय संग्राम पवार साहेब यांच्या हस्तेही या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं होतं आणि आज हे दुसरं झाड आम्ही लावतोय. 1 लाख वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन, त्याच पद्धतीनं दररोज किमान एक सामाजिक उपक्रम अभियान, या दोन उपक्रमाच्या पूर्तीसाठी, संकल्पपूर्तीसाठी आम्ही सातत्यानं वृक्षारोपण करत असतो. आणि आज या पवित्र दिवसाचा औचित्य साधून आम्ही या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती, आज जयंतीच्या निमित्तानं देशभरामध्ये, जगभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि मला असं वाटतंय की वृक्षारोपण करणं ही खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोठी आदरांजली लोकसेवेच्या वतीनं या ठिकाणी वाहण्यात आलेली आहे. आणि आता आपण ज्या सर्व मान्यवरांना पाहत आहात, या मान्यवरांचं मार्गदर्शन, सूचना वेळोवेळी लोकसेवेला असतात. या सर्वांच्या विचारानंच लोकसेवेचा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा लोकसेवेच्या माध्यमातून या सर्वांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी राबवले जातील अशा आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हे सर्व मान्यवरांनी वेळ दिली त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
नमस्कार. आज कराड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा होत आहे. या निमित्ताने कराड शहर आणि देश पातळीवरती वेगवेगळे कार्यक्रम होत असताना कराडमधील लोकसेवा प्रतिष्ठान, लोकसेवा पक्ष संघटना यांच्या माध्यमातून आज बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली सर्वत्र वाहत असताना एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आदरांजली वाहण्याचा संकल्प अक्षय सुर्वे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केला. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या परिसरामध्ये वेणुताई चव्हाण स्मारकच्या शेजारी आणि कराड शहरामध्ये ठिकठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. खरं तर सध्याचा जो काळ आहे तो पर्यावरणाच्या दृष्टीनं अतिशय धोकादायक असा काळ आहे. पर्यावरणाचं रक्षण करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आपल्या पुढच्या भावी पिढीला चांगले जीवन जगता यावं, निरोगी जीवन जगता यावं म्हणून प्रत्येकानं पर्यावरणाचं संतुलन राखलं पाहिजे. आणि हा जी ही भूमिका आहे ती भूमिका अक्षय सुर्वे आणि त्याचे सर्व लोकसेवा ग्रुपचे पदाधिकारी तो संकल्प हातात घेतला असून गेल्या 1-2 वर्षामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दिन आणि वेगवेगळ्या कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने वृक्षारोपण केलं जात आहे. त्यांचा जो संकल्प आहे तो 1 लाख वृक्ष लागवड करणे आणि त्याचं संवर्धन करणं आणि त्याची वाढ करणं, जेणेकरून या कराड शहरातील हिरवगार आणि शांततामय वातावरण राहावं या दृष्टीनं त्यांनी हा संकल्प केला असून लोकसेवा ग्रुप हे कराड शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत, जे जे समाज उपयोगी उपक्रम आहेत की या उपक्रमाच्या माध्यमातून कराड शहरातील एक सको निकोप असं वातावरण निर्माण व्हावं. याचबरोबर त्यांचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे तो ब्लड डोनेशनचा, रक्तदान करणे. आत्तापर्यंत कराड शहर आणि सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील कराडच्या वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये अनेक आजाराने ग्रस्त असणारे पेशंट या ठिकाणी दाखल होत असतात, परंतु ओळख पाळख नसणाऱ्या या कराड शहरामध्ये ज्या वेळेला त्या पेशंटला रक्ताची गरज लागते त्यावेळेला त्यांचे नातेवाईक सर्वत्र फिरत असतात की आम्हाला रक्त कुठून मिळेल, परंतु त्यांच्या मदतीसाठी धावून जाणारा ग्रुप म्हणजे लोकसेवा ग्रुप आहे. या ग्रुपच्या माध्यमातून आत्तापर्यंत हजारो रुग्णांना त्यांनी मोफत रक्तदान किंवा रक्तपुरवठा केलेला आहे. त्याच्याकडे खूप कार्यकर्त्याची, तरुणांची मोठी फळी आहे. या फळीच्या माध्यमातून एखाद्या पेशंटचा मॅसेज आला तर त्या मॅसेजच्या अनुषंगाने ताबडतोब त्या पेशंटला रक्त पोच करण्यासाठी ही टीम कार्यरत आहे. या उपक्रमामुळे रोगी लोकांना किंवा आजारी लोकांना त्यांना जीवन जगण्याची एक नवी संधी उपलब्ध करून देत आहेत. अशाच वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी आपलं काम चालू केलेलं आहे. अशाच पद्धतीनं त्यांनी काम चालू ठेवावं. अशा उपक्रमांची समाजाला आणि देशाला गरज आहे. त्यांच्या या लोकसेवा ग्रुपच्या वेगवेगळ्या उपक्रमांना मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि या निमित्तानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने वृक्षारोपण करण्याची संधी आम्हाला सर्वांना लोकसेवा ग्रुपनं उपलब्ध करून दिली, त्याबद्दलही लोकसेवा ग्रुपचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.